श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, रंग, आनंद आणि उत्साहाच्या जगात उडी मारण्यासाठी सज्ज व्हा, कारण होळी दोन हजार पंचवीस लवकरच येत आहे. रंगाचा हा सण एकत्र येण्याचा, हास्याचा आणि लोकांना जवळ आणणाऱ्या परंपरांचा काळ आहे. या सणाची सुरुवात कशी झाली, तो साजरा करण्यासाठी का आपण उत्सुक असतो, याच्या पाठीमागे कोणत्या आख्यायिका आहेत, होळीचा इतिहास काय आहे, त्याच्या पाठीमागील पौराणिक कथा काय आहेत, तर होलिका आणि प्रल्हादाची आख्यायिका, वाईटावर चांगल्याचा विजय. होळीमागील सर्वात प्रसिद्ध आख्यायिका त्यापैकी एक होली आणि प्रल्हादची कथा. हिंदू पौराणिक कथेनुसार एक शक्तिशाली राक्षस राजा हिरण्यकश्यप याने सर्वांनी त्याला देव म्हणून पूजावे अशी मागणी केली. तथापि त्याचा स्वतःचा मुलगा जो भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूचा निष्ठावंत भक्त होता, त्याने आपल्या वडिलांच्या अहंकारापुढे झुकण्यास पूर्णपणे नकार दिला. प्रल्हादाच्या भक्तीने संतप्त होऊन हिरण्यकश्यपने त्याला मारण्याचा कट रचला. हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिची हिरण्यकश्यपने मदत घेतली, जिच्याकडे दैवी आशीर्वाद होता, ज्यामुळे ती अग्नीपासून मुक्त झाली होती. तिने प्रल्हादाला तिच्यासोबत जळत्या चितेवर बसण्यास भाग पाडले. त्याला आगीत नष्ट होण्याची अपेक्षा होती. तथापि विष्णूवरील त्याच्या अढळ श्रद्धेमुळे प्रल्हाद सुरक्षित राहिला, तर होलिका राखेत गेली. हा कार्यक्रम वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि या विजयाचे प्रतीक म्हणून होलिका दहन, छोटी होळी ही परंपरा होळीच्या आदल्या दिवशी आपण साजरी करतो. तसे म्हणायला गेले तर कृष्ण आणि राधेच्या प्रेमाचा देखील होळीशी संबंध आहे. प्रेम आणि रंगाचा उत्सव भगवान कृष्ण आणि राधा यांच्याशी आहे, ज्यामुळे या सणाला एक प्रेमळ खेळकर आयाम मिळतो. आख्यायिका अशी आहे की त्याच्या खोडकर स्वभावासाठी ओळखल्या जाणाऱ्या कृष्णाला त्याच्या काळ्या रंगाची आणि गोऱ्या त्वचेच्या राधावरील त्याच्या प्रेमावर त्याचा कसा परिणाम होईल याची काळजी होती. कृष्णाची आई यशोदा हिने आपल्या कृष्णाला राधेला रंग लावण्यासाठी सांगितले आणि ही कृती प्रेम, आनंद आणि समानतेचे प्रतीक बनली. म्हणूनच रंगाने, गुलालाने होळीच्या उत्सवाला मध्यवर्ती भाग बनवले. आजही मथुरा आणि वृंदावनमधील भव्य होळी उत्सव या दिव्य प्रेमकथेला आदरांजली वाहतात, हजारो भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करतात. होळी संदर्भात अनेक दंतकथा आहेत. यामध्ये एक अशी देखील दंतकथा आहे कामदेवाची, की दक्षिण भारतात होळी प्रेमाच्या देवता कामदेवाशी जोडली जाते, ज्याने भगवान शिव यांना खोल ध्यानातून जागे करण्याचा प्रयत्न केला. क्रोधात शिवाने कामदेवांना जाळून राख केले, परंतु नंतर त्यांना पुनर्जीवन केले, जे त्याग आणि नूतनीकरणाचे प्रतीक आहे. तसेच धुंडीची देखील आख्यायिका आहे. काही प्रदेशामध्ये होळीचा संबंध धुंडीशी जोडला जातो, एक मादी राक्षसी जी मुलांना घाबरवत असते, परंतु शेवटी त्यांच्या हास्य आणि खोडसाळपणामुळे ती दूर पळून गेलेली. होळीच्या परंपरेत मजा आणि खेळण्यावर देखील भर दिला जातो. होळी हा सण हजारो वर्षापासून साजरा केला जात आहे, ज्याचा संदर्भ प्राचीन धर्मग्रंथामध्ये आणि मध्ययुगीन भारतातील पुराण ग्रंथ आणि कवितांमध्ये देखील त्याचा समावेश आहे. कालांतराने हा सण पूर्णपणे धार्मिक विधीपासून धर्म, प्रदेश आणि राष्ट्रीयत्वाच्या पलीकडे असलेल्या एका व्यापक सांस्कृतिक घटनेत त्याचं रूपांतर झालेलं आहे. आज भारत आणि जगभरात देखील होळी साजरी केली जाते, ज्यामुळे लोकांना रंग, संगीत आणि एकतेच्या आनंदाने एकत्रित केले जाते. होळी, ज्याला रंगाचा उत्सव देखील म्हणून ओळखले जाते, हा उत्सव हिंदू सण आहे जो वसंत ऋतूचे आगमन, प्रेम, त्याचबरोबर प्रेमाचे प्रतीक आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतो. हा सण आनंदी मेळावे, रंग उधळणे, संगीत आणि पारंपरिक विधीने साजरा केला जातो. अशा पद्धतीने आपण या कारणास्तव किंवा ह्या आख्यायिका आहे की आपण होळी का साजरी करतो, तर अशा बऱ्याच दंतकथा आहेत, त्यापैकी ह्या मोजक्या दंतकथा. यामुळे आपण होळी हा सण खूप आनंदात आणि उत्साहात साजरा करतो. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी होली.